अनुभव काय मॅरेझॉन पहिल्या मॅरेझॉनपासून आजपर्यंत दमाल मॅरेथॉन आणि भारतातली पाचवी फुल मॅरेथॉन भारतातली आणि त्यातल्या कोणत्याही धावपट्टूला विचारा जे याच्यात भाग घेतात ते आपल्या वसईतली जनता ज्या हिशोबाने प्रतिसाद देते ढोल ताशे जागोजागी वाचतात डी जे वाचतो ते भारतात कुठे होत नाही आपण झालं की सत्तांतर झाल्यानंतरची पहिली मॅरेथॉन आहे आणि भारतीय जनता पार्टीने मॅरेथॉन कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला होता सुरुवातीला रंगावरून देखील राजकारण झालं होतं भारतीय जनता पक्षाने मला माहीत नाही आणि रंगावरून काय राजकारण झालं पिवळा आणि हिरवा रंग होता भगवा रंग केले पिवळा आणि हिरवा रंग हा महानगरपालिकेचा ऑफिशियल रंग आहे वसई विरार त्यामुळे आमचा काय विषय येतो त्यात भगवा रंग केला चांगला आहे जो व्हेन्यू चेंज करायचा प्रयत्न केला वर्ष बारा वर्षापासून विवा कॉलेज कुठून होते त्यांची अशी मागणी होती की हा व्हेन्यू इथे विवा घ्यायची ला आणि माझा कुठे आग्रह आहे विवा कॉलेजला पाहिजे जबाबदारी घ्या आहे का ताकद घ्या तुम्ही करा लखला कला क्रीडा पाहिजे तो आमचा यंगस्टरचा आहे पण तरी तुझा यंगस्टरचा ज्याचा अध्यक्ष मी आहे तरी तुझा क्रीडाची पण जबाबदारी देतो या कला क्रीडा हे दोन्ही भाग आहे आम्ही आयुष्यात केलं नाही आपल्या स्टेजवर मग ते मॅरेथॉन असेल ते चालू आपण केलं कला क्रीडा मी आमदार झाला नव्वद पंच्या नव्वदला आज पस्तीसावं वर्ष आहे सगळ्या स्टेजचे मग अगदी गेल्या वर्षी पण तुम्ही बघितलं असेल तर माझ्या बरोबर Uh, स्वर्गीय डॉमनिक गुंचालवी साहेब हे स्टेजवर तिकडे वसईला अगदी गेल्या वर्षीपर्यंत म्हणजे ते असायचे म्हणजे त्यांचा स्वर्गवास व्हायच्या अगोदरपर्यंत तर त्याच्यामुळे आम्ही कधी राजकारण बघितलं चावरासाहेब वनग्या साहेब वगैरे वगैरे ते सगळे आलेले स्टेज त्यामुळे ते, ते राजकारण आम्ही तर बघितलं नाही कोण बघत असेल तर मला माहीत नाही यंदा कलाकडेचं पस्तीसावं वर्ष कशी तयारी आहे आणि जो होणार पस्तीसावं वर्ष सध्या सुरवात मी आमदार झाल्या झाल्या केलं मुकेश सावे ते बघायचे आता बाजूला सर्वे सर्व प्रकाश वनमाळी उभे आहेत आणि यांच्या नेतृत्वाखाली अध्यक्ष कोणही असो नेतृत्व हे करतात कार्यकर्ते आणि कार्यकर्ते महत्वाचे असतात त्या हिशोबाने चांगला चांगला म्हणजे फर्स्ट क्लासच होणार <laughs> अंडर नाईन्टीनला आणि तिकडे पण चांगला खेळतोय असं मला बोललं कोण कोणतरी तो आपल्याच टीममधून खेळायचा त्या अख्खी फॅमिली म्हणजे पहिली बॅट मला वाटते क्षितिश ठाकूर यांनी त्याला त्यावेळी काय उतिथी दिलेली आता आ, यादव काय नाव आपला सूर्यकुमार सूर्यकुमार यादव सचिन तेंडुलकर वगैरे वगैरे मोठ्या मान्यवरांनी त्यांना बॅटी दिल्यात पहिली बॅट क्षितिश ठाकूरांनी दिलेली आणि तिकडून तो जो मुलगा खेळतो अभिमान आहे वसईवाल्यांना म्हणजे पृथ्वीनंतर वसईचं नाव आहे गोविंदा हे एक कॅक्टर एक म्हणून पृथ्वी क्रिकेटियर म्हणून आता आयुष मात्रे चांगला आहे ना